लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असणारे व्यासपीठावर बसलेले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असणारे खासदार संजय राऊत साहेब, उपस्थित असणारे पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख नितीन बानवडे पाटील साहेब, आत्ताच उपस्थित झालेले आदरणीय पृथ्वीराज बाबा, व्यासपीठावर उपस्थित असणारे सुकुमार कांबळे साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर, समोर बसली सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आपण सर्वांनी पाहिलं, गेल्या एकवीस तारखेला मिरज शहरामध्ये जी साहेबांची विराट सभा पार पडली, त्या सभेमध्ये आदरणीय उद्धव साहेबांनी जो शब्द आपल्याला दिलेला होता उमेदवारीच्या बाबतीत, खरं तर तो शब्द कशा पद्धतीने पाळण्यात आला, शब्द म्हणजे काय असतं ते महाराष्ट्रानं नाही तर संपूर्ण भारतानं बघितलं. माझ्यासारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला की ज्याची पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी पाठीमागं काही नसताना, घरात माझ्या कुणी आमदार खासदार नसताना सुद्धा, कुठली मोठी संस्था पाठीमागं साखर कारखान्यासारखी नसताना उद्धव साहेबांनी तो एक विश्वास माझ्यावर टाकलेला आहे. तो विश्वास कधीही आयुष्यभर आम्ही विसरू शकत नाही साहेब. खरं तर माझी उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर विरोधक सुरुवातीला असं वाटत होतं की सुरुवातीला विरोधक आपल्या समोर एकच उभा असतील, पण नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की एक नाही तर दोन विरोधक आपल्या समोर उभे राहिले, पण विरोधकांची पण अडचण झाली, कारण माझ्यावर बोलण्यासारखं काय आहे आज, म्हणून त्यांनी एवढंच चालू केलं, उमेदवार नौका आहे, राजकीय पार्श्वभूमी काय त्याची, जिल्ह्यासाठी त्याचं योगदान काय. पण मला त्या विरोधकांना सांगायचंय, दोन हजार सात ची निवडणूक जिल्हा परिषदेची स्वर्गीय आर आर आबांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आपल्या जिल्ह्याचे नेते जयंतराव पाटील साहेब, त्याच पद्धतीनं खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली SANGLI जिल्हा परिषदेची निवडणूक दोन हजार सात साली मी वयाच्या बावीसाव्या वर्षी लढवलेली होती. माझं मला पहिलं स्वतःला मतदान करून समोर सलग तीस वर्ष निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मतांनी पराभूत करून माझ्या राजकारणाची सुरुवात केलेली आहे मी. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. आणि जिल्ह्यासाठी योगदान जर म्हणाल तर माझ्या कुस्तीची कारकीर्द सर्वांनी तुम्ही बघितलेली आहे. अठ्ठावीस वर्ष ह्या SANGLI जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा नव्हती. अठ्ठावीस वर्षानंतर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं ह्या जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देण्यात मला यश मिळालं. त्यानंतर पस्तीस वर्षानंतर ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डबल महाराष्ट्र केसरी कोण झालेला नव्हता आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा या SANGLI जिल्ह्याला मिळवून देण्यात मला यश मिळालं. गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा भारतातील सर्वात मोठी आयोजन करण्याचं जे नियोजन केलं तेही SANGLI जिल्ह्यामध्ये केलं. जय हिंद महारक्तदान यात्रा, आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये कधीही न झालेला उपक्रम हा SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आमच्या फाउंडेशननं करण्याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं SANGLI जिल्ह्यामध्ये भारतातील सर्वात मोठी तालीम उभा करण्याचं काम आज विटा शहरामध्ये चालू आहे. म्हणजे अठ्ठावीस वर्षानंतर SANGLI जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी गदा मिळवून दिली, पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा SANGLI जिल्ह्याला मिळवून दिली. भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा SANGLI जिल्ह्यात, जय हिंद महारक्तदान यात्रेचं आयोजन SANGLI जिल्ह्यामध्ये आणि भारतातील सर्वात मोठी तालीम उभा करण्याचं काम SANGLI जिल्ह्यामध्ये. म्हणजे एका शेतकऱ्याच्या मुलानं जिल्ह्यासाठी अजून ह्याच्यापेक्षा काय योगदान दिलं पाहिजे, काय माझं कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे की तुम्ही मला आज उमेदवारीच्या लायक समजताल. हे माझं कर्तृत्व आहे. समोरच्या विरोधकांनी सांगावं तुमचं कर्तृत्व काय आहे.
जी गोष्ट केली आजपर्यंत, जी प्रामाणिकपणे केली, गेली पंधरा वीस वर्ष झालं प्रामाणिकपणाने लाल मातीची सेवा केली म्हणून तुमच्या समोर एक वेळा नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरी म्हणून उभा राहण्याचं मला भाग्य मिळालं. जिल्ह्यासाठी जी गोष्ट करत गेलो ती जिल्ह्यासाठी करत गेलो. जिल्हा SANGLI जिल्हा महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या नकाशावर कशा पद्धतीने उठून दिसल अशा पद्धतीने नेहमी प्रयत्न करत गेलो. पण ह्या माझ्या उमेदवारीमुळं विरोधकांची खूप मोठी अडचण झालेली आहे. त्यांना आज बोलण्यासाठी माझ्यावर काही टीका करण्यासाठी काही सुचत सुचत नाही. पण महाविकास आघाडीतील जी बंडखोरी झाली ती सर्वांची इच्छेप्रमाणे ती व्हायला नाही पाहिजे होती. पण ती शेवटी बावीस तारखेला बंडखोर उमेदवार आपल्या पुढे अपक्ष म्हणून आज उभा आहेत. पण आज एक साहेब म्हण म्हटली जाती हिंदीमध्ये, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. तीच म्हण आज आपल्या बंडखोर उमेदवाराला लागू पडते. आज काँग्रेसचा झेंडा घेऊन ती जे नाचत होते की मला काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मिळाली पाहिजे, पण त्याच काँग्रेस पक्षाला कुरघोडी करून संपवण्याचं गेल्या अनेक वर्षात जे तुम्ही काम केलं ते खरं नियतीने न्याय दिला तो आणि तुमच्या उमेदवारी तिथनं डावलण्यात आली. आज तुम्ही काँग्रेसमध्ये असताना मदन भाऊ पाटलांचा जिल्हा मध्ये मध्यवर्ती बँकेमध्ये कशा पद्धतीने पराभव केला हे संपूर्ण जिल्ह्यानं बघितलेलं आहे. विधानसभेला मदन भाऊंचा कशा पद्धतीने तुम्ही पराभव केला, त्यामध्ये तुमचा कसा मोठा वाटा त्यामध्ये होता हेही संपूर्ण SANGLI शहरानं बघितलं. आज आमचे मार्गदर्शक इथं व्यासपीठावर उपस्थित आहेत पृथ्वीराज बाबा पाटील, त्यांचाही अवघ्या थोड्या मतानं SANGLI शहरामध्ये SANGLI विधानसभा मतदारसंघामुळे मध्ये कुणामुळे कुणामुळे पराभव झाला हेही संपूर्ण SANGLI जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळं जो नियतीने न्याय केला तो तुमच्याबरोबर योग्य केला आणि काँग्रेसने तुमची काँग्रेसमध्ये तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही. त्यानंतर तुम्ही दुसरा एक प्रयोग केला, ज्या काँग्रेसनं आजपर्यंत तुम्हाला सांभाळलं, ज्या काँग्रेसचं नाव घेऊन तुम्ही आज जनतेपुढे जात होता, स्वर्गीय वसंतदादांचं नाव घेऊन आज तुम्ही भाषणाला उभा राहता. वसंतदादांचं नाव खरं एवढं मोठं नाव आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वसंतदादांचं नाव आदराने घेतलं जातं. SANGLI जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा आज वसंतदादांचं नाव आजही आदराने घेतलं जातं. पण आज तुम्हाला भाषणाला उभं राहिल्यानंतर आज पहिल्यांदा मी मुख्यमंत्र्यांचा नातू आहे, मला प्रचंड मताने तुम्ही विजय करा हेच तुम्हाला बोलण्यासाठी एकमेव मुद्दा तुमच्या समोर आहे.
पण बंडखोरी केल्यानंतर तुम्ही प्रामाणिकपणे जर बंडखोरी केली असती तर हे जनतेने स्वीकारलं असतं, पण तुम्ही आज भाजपची बी टीम म्हणून जी उमेदवारी केलेली आहे तिथेही तुम्हाला नियतीने तिथे न्याय केलेला आहे. भाजपचं मोठं पाकिट घेऊन तुम्ही आज एका शेतकऱ्याच्या पोराला हरवण्यासाठी तुम्ही माझ्यासमोर उभा आहात, पण नेत्यांनी परत तुमच्याशी न्याय केला. तुम्हाला भाजपचं पाकिट घेऊन तुम्ही उभं राहिल्यामुळे तुम्हाला पाकिट हे चिन्ह परत मिळालं आणि त्यांनी नेत्याने दुसऱ्यांदा न्याय केला. त्यामुळे अशा अनेक कुरघोड्या करून काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही आजपर्यंत जे कारकीर्द तुम्ही गाजवली त्या कारकिर्दीची पोचपावती म्हणून तुम्हाला आज बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी करण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या हे कसं लक्षात आलं नाही मला, हे मला आजपर्यंत समजलेलं नाही. ज्या विद्यमान खासदारांची तुम्ही हॅट्रिक करण्यासाठी उभा माझ्यासमोर उभा राहिलेला आहात की स्वतःच्या उमेदवारीमुळं इकडे संजय काका पाटलांची हॅट्रिक होईल पण तुमची पण हॅट्रिक होणार आहे हे तुमच्या कसं काय लक्षात आलं नाही. दोन हजार चौदा साली तुमचा पराभव झालेला आहे, दोन हजार एकोणीस साली तुमचा पराभव झालेला आहे आणि दोन हजार चोवीस सालीही तुमचा पराभव होणार आहे. दोन हजार चौदा साली केंद्रीय मंत्री असताना तुम्ही साडेतीन लाख मतांनी पराभव झालेला आहे तुमचा. दोन हजार एकोणीस साली एक ते दीड लाखांना तुमचा पराभव झालेला आहे आणि तरी सुद्धा आज उमेदवारी मलाच पाहिजे म्हणून तुम्ही जनतेसमोर जाताय. काय संजय काकांची हॅट्रिक करण्याच्या नादात तुमची पण हॅट्रिक होणार आहे हे तुमच्या कसं काय लक्षात आलं नाही. पण आज तुम्हाला मला हे सांगायचं आहे, तुमची तर हॅट्रिक होणारच आहे, पण ह्या चंद्रहार पाटलाची महाविकास आघाडीची विजयाची पताका दिल्लीमध्ये फडकणार फडकणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीही गोष्ट करायला गेला तरी तुमच्या आज सकाळीच आपल्या राष्ट्र देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज तासगाव शहरामध्ये महाविकास आघाडीची त्या सभेसाठी जयंतराव पाटील साहेब, जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. पण तासगाव शहरामध्ये सभा होत असताना महाराष्ट्रात कुठेही गेलो आपण आणि तासगावचं नाव घेतलं तर स्वर्गीय आबा आर आर आबांचं नाव निघतं. पण त्याच तासगावचं नाव एवढं मोठं करण्यामध्ये जो आर आर आबांचा वाटा आहे त्याच तासगावमध्ये साहेब ह्या विद्यमान खासदारांमुळे, संजय काका पाटलांच्यामुळे, कारखान्याची ऊसाची बिलं न दिल्यामुळे महिलांवर टक्कल करून फिरण्याचा पाळी आली, मोर्चा काढण्यात आला खासदारांच्या विरोधात. त्याच तासगाव शहरामध्ये ऊसाची बिलं न मिळाल्यामुळे सर्व ज्येष्ठ तरुण मंडळींना कपडे काढून उघडा मोर्चा काढण्याची पाळी ह्याच विद्यमान खासदारांमुळे तासगाव शहरामध्ये आली. म्हणजे ज्या तासगावचं नाव आर आर आबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं त्या तासगावचं नाव बदनाम करण्याचं काम ह्या विद्यमान खासदारांनी केलेलं आहे.
शेवटी जाताना साहेब एवढंच सांगेन मी, आज एका शेतकऱ्याच्या मुलापुढे दोन दरोडेखोर उभा आहेत, दोन साखर कारखानदार उभा आहेत, दोन साखर कारखाने ज्यांनी बंद पाडले, शेतकऱ्यांची ऊसाची ज्यांनी बिलं बुडवली, अशा दोन साखर कारखानदारांच्या पुढे मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून उभा आहे. आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेबांचं इथं आगमन झालेलं आहे. आज मला दोन साखर कारखानदारच्या मध्ये मी आज उभा आहे. जिल्ह्यातल्या जनतेने ठरवावं, आज शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या समोर उभा आहे, दोन साखर कारखानदार उभा आहेत, त्यातल्या एकानंही सहकारी सहकारी संस्था नीट चालवली असती तर हा बोलण्याचा मला अधिकार नव्हता, पण दोघांनीही दोघांच्यात मिळून तीन साखर कारखाने बुडवून शेतकऱ्यांची ऊसाची बिलं दहा दहा वर्ष न देऊन आज ते जनतेसमोर तुमच्या समोर मत मांडायला मत मागायला येतात. म्हणून आज सर्वांना मी एकच विनंती करीन, तुम्ही निवडा, निवडा तुमचा पर्याय तुम्ही निवडा. आज तुमच्या समोर एक शेतकऱ्याचा मुलगा उभा आहे आणि दोन साईडला दोन बंद पडलेले कारखानदार उभा आहेत, त्यात तुम्ही तुम्ही उडकून तुम्ही मतदान करा. येणाऱ्या सात तारखेला एक नंबरला चंद्रहार सुभाष पाटील हे नाव मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून तुम्ही प्रचंड मताने मला विजय कराल असा ठाम विश्वास मी आपल्या समोर व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अब की बार.